अल्पसंतोष हा सुखी जीवनाचा पाया आहे असं माझं माझ्यापुरतं मत आहे. लहानपणापासूनच मी अल्पसंतोषी आहे. उदाहरणार्थ, बाळ, मोठा झाल्यावर कोण होणार? या प्रश्नाला माझं उत्तर ठरलेलं होतं, भजीवाला. हे ऐकून पाहुण्यांना जरा धक्काच बसायचा. आमच्या घरासमोरच बलभीम सुग्रास हॉटेल होतं. संध्याकाळी 5 वाजले की तिथे एक दणदणीत उघडाबंब मनुष्य भजी तळायला बसायचा. त्या सुगंधाने वातावरण भरून जायचं. दारापुढला तो भजीवाला माझा आदर्श होता. मोठेपणी मी त्याच्या इतके लांब केस वाढवणार होतो. ओठाच्या एका कोपऱ्यात त्याच्यासारखी विडी ठेवणार होतो. भजी तळता तळता त्याच्यासारख्या ताना मारणार होतो. तो भजीवाला झाऱ्याने भजी तळता तळता पियाबिन नाही आवत चैन म्हणायचा. माझ्या मते गवई होण्याची कल्पना माझ्या मनात रुजली ती त्या प्रसंगामुळे. पुढे अनेक पाहुण्यांच्या प्रश्नांना सातत्याने मी भजीवाला होणार हे माझं उत्तर ऐकून माझ्या तीर्थरूपांनाही काळजी वाटायला लागली असावी आणि त्यांनी घर बदललं.